त्यांना या खेडमधनं मोठं केलं. त्याच नेत्यांनी त्यांच्या केलेल्या कामाचं पांग फेडण्याचं काम मुलाला तडीपार करून पूर्ण केलं, अशा पद्धतीचं काम होतं. परंतु मित्रांनो, शिवसेना नेते अनिलजी परब साहेबांनी आपल्या कायद्याचा अभ्यास करून त्यांचा तडीपार पदाचा नोटीस या ठिकाणी रद्द करण्यात आला आणि या दहीहंडी उत्सवाकरता आमचा हा युवा नेतृत्व, युवा नेता, जिल्हा प्रमुख, जिल्हा अध्यक्ष युवाचा या ठिकाणी उपस्थित आहे आणि म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेकडे त्यांचा या ठिकाणी आम्ही जाहीर नागरी सत्कार करू इच्छितोय, तो त्यांनी स्वीकारायचा आहे.
खेमनाथ गोविंदा पथक मानवी म्हणून रचायला सुरुवात झालेली आहे. एक, दोन, तीन, चार, चौथ्या थराची मुलं वर जाऊन बसलेली आहेत. अतिशय सुंदररित्या शिड्यांचा वापर करून मानवी म्हणून रचताना आपल्याला या ठिकाणी हे गोविंदा पथक दिसत आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, पाचव्या थराची मुलं वर जाऊन बसलेली आहेत. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मानवी म्हणून रचताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहाव्या थराचा मुलगा वर जाऊन बसलेला आहे. सातव्या थराचा मुलगा वर जाऊन बसण्याच्या प्रयत्नात अतिशय सुंदररित्या आठव्या थराचा मुलगा वर चढत आहे. सुंदररित्या एक, दोन, तीन, चार, पाच, सहाव्या थराचा मुलगा उठण्याच्या तयारीत, सातवा मुलगा उठण्याच्या तयारीत, आठवा मुलगा उठण्याच्या तयारीत. कडक असे आठ थर या ठिकाणी लागलेले आहेत. डोळे बंद कर, डोळे बंद कर, कडक कडक.